कुरूंदवाड येथे बुधवारी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम लाल बहादूर शास्त्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजन. कुरूंदवाड येथील लाल बहादूर शास्त्री गणेशोत्सव मंडळाने होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम बुधवारी 11 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता परीट गल्ली या ठिकाणी ठेवला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षक सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू इचलकरंजी या आहेत, अशी माहिती मंडळाचे आधारस्तंभ माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील यांनी दिली आहे.
गणेशोत्सवानिमित्त कुरूंदवाड येथील परीट गल्ली येथील लाल बहादूर शास्त्री गणेशोत्सव मंडळानं खास महिलांच्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलाय. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमती कृष्णाबाई अण्णाप्पा आलासे या आहेत. या स्पर्धेसाठी भरघोस बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. प्रथम क्रमांक पैठणी साडी, नथ व शिल्ड, द्वितीय क्रमांक पैठणी साडी व शिल्ड, तृतीय क्रमांक पैठणी साडी व शिल्ड अशी आहेत, असं संगीता आलासे, सुरेखा पोमाजे, माया मडिवाळ यांनी माहिती दिली. याचबरोबर इतर आकर्षक बक्षिसे, 12 उपविजेते व 15 प्रश्न उत्तर गिफ्ट अशी आहेत. हा कार्यक्रम लाल बहादूर शास्त्री गणेशोत्सव मंडळ परीट गल्ली येथे होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ कुरूंदवाड व परिसरातील महिलांनी घ्यावा असं संयोजकांनी आवाहन केलंय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.